नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रियकराने केला कहर आणि मुलीच्या बापाला पाजले त्याने जहर. ही घटना धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून कावळेवाडीचा विष्णू विठ्ठल शिंदे वय वर्ष पन्नास याचे तेथील एका महिलेशी अनैतिक संबंध होते. त्याच्या या संबंधाची गाव गावभर चर्चा होऊ लागल्यानंतर समाजामध्ये आपली बदनामी होऊ नये म्हणून विष्णू शिंदे याने गावापासून काही अंतरावर जाऊन आपला बाडबिस्तारा हलवला व आपल्या जोडीदाराच्या मदतीने मिळेल ते काम करून तो त्या ठिकाणी आपली उपजीविका चालवू लागला. त्याला ऊसतोड कामाचा अनुभव असल्याने तो ऊसतोड मजूर म्हणून कामाला जात होता. ऊसतोड कामाला जात असताना त्याची ओळख बबलू रंगा शिंदे वय वर्ष सव्वीस या तरुणाशी झाली होती. तोही ऊसतोडीचे काम करत होता. काम संपल्यानंतर दिवसभराचा थकवा घाल घालवण्यासाठी ते दोघे एकत्र यायचे आणि सोबतच दारू प्यायचे. त्यामुळे त्या दोघ्या दोघांमध्ये सलोख्याचे संबंध प्रस्थापित झाले होते. विष्णू शिंदे आणि त्याची बायको ऊसतोडीच्या कामानिमित्ताने वर्षातील बराचसा काळ आपले गाव सोडून इतरत्र वास्तव्याला असायचे. त्या त्यांच्यासोबत बबलू शिंदे हा देखील त्यांच्यासोबत असायचा. विष्णू शिंदे याला एक मुलगी होती, तीही त्यांच्यासोबतच ऊसतोड कामासाठी सोबत असायची. सगळे कामाला गेल्यानंतर ती शेतातील झोपडीत एकटीच असायची. ऊसतोडीचे काम संपून घरी घरी आल्यानंतर ती आपल्या आईला स्वयंपाकासाठी मदत करायची. असं रोजचं ठरलेलं काम होतं. तर तिचा बाप विष्णू हा दिवसभराच्या कामाचा थकवा घालवण्यासाठी बबलू शिंदे याला घेऊन दारूचे घोट घ्यायचा. बबलू शिंदे याचे लग्न झाले होते, परंतु त्याची बायको ही त्याला सोडून गेली होती. आपला बाप आणि त्याचा मित्र यांचे दारूचे व्यसन ती मुलगी कांता आपल्या डोळ्यांनी पाहत होती. दारू पिल्यानंतर बबलू हा कांताला जवळ ओढून प्रेमाने तिचे मुके घ्यायचा प्रयत्न करत होता, परंतु कांता ही त्याला झिडकारायची. असा हा त्यांचा रोजचाच प्रकार सुरू होता.
दारू पिल्यानंतर कांता हिच्या बाप बापाला कशाचेच भान राहत नव्हते हे बबलू याच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे बबलू हा कधी कधी दुपारच्या वेळेवर वेळेला वस्तीवर येऊन कांता हिला गुडा गोडी गुलाबीने जवळ ओढायचा. तुला काय हवंय काय नको याची विचारणा करून आपल्या जाळ्यात तिला ओढण्याचा तो प्रयत्न करत होता. भविष्याची चिंता नसलेल्या निरागस कांताला तो आपलासा वाटू लागला होता. हळूहळू बबलू हा तिच्याशी सलगी वाढवत होता आणि एके दिवशी संधी साधून बबलू याने तिला तेथील जवळच्या जंगलात घेऊन त्याने आपली कामवासना शांत केली. आपण काय करतो याचं तिलाही काही भान नव्हतं. तर बबलू हा वासनेच्या खेळात रंगला होता. त्यांच्या या दोघांच्या लफड्याचे वस्तीवरील लोकांना माहिती पडले आणि त्यांनी ही गोष्ट कांताच्या आईवडिलांना सांगितली. तेव्हापासून कांताची आई बबलू याला म्हणाली की, बबलू, तू आमच्या घरी येत जाऊ नकोस. आणि एके दिवशी मात्र बबलू व कांता दुपारच्या वेळी विष्णू शिंदे यांनी आपल्या डोळ्यांनी त्या दोघांना नको त्या अवस्थेत उसाच्या फडामध्ये पाहिलं. विष्णू शिंदे याला बबल्याची नीच वृत्ती लक्षात आली. शेजारच्या लोकांनी दिलेली माहिती ही त्याला आठवू लागली. आपल्याला मिळालेली माहिती आपण समजून घ्यायला हवी होती. याकडे आपण लक्ष दिले असते तर इथपर्यंत बबलूची मजल गेली नसती असे विष्णूला वाटत वाटू लागले. त्यानंतर त्याने बबलूशी असलेले मैत्रीचे संबंध तोडण्याचा प्रयत्न सुरू केला. विष्णू व त्याच्या बायकोने आता आपली मुलगी कांताचे काय करायचं याचा विचार त्या दोघांनी सुरू केला. बबलू हा कांताच्या सहवासाला चटावलेला होता, त्यामुळे तो तिच्या बापाच्या अंगावर धावून जायचा. कांताच्या आईवडिलाला वाटले की कांताचे लगीन लावून दिले तर आपण या त्रासातून मुक्त होऊ असे त्यांना वाटू लागले आणि त्यांनी आपल्या ओळखीच्या नात्यातील एका तरुणासोबत आपल्या मुलीचे लग्न निश्चित केले. बबलूला वाटले की विष्णू हा कांताचे लगीन दुसऱ्याशी लावून देणार, त्यामुळे तोही बैचेन झाला होता. बबलू याने कांताचे लग्न होऊ नये यासाठी प्रयत्न सुरू केले होते आणि त्यानं पुन्हा एक नवीन चाल खेळायला सुरुवात केली. एके दिवशी तो विष्णूच्या घरी आला आणि विष्णूचे पाय धरून माफी मागू लागला. यापुढे मी अशी कोणतीही चूक करणार नाही असे तो कांताच्या वडिलाला म्हणू लागला आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये पुन्हा हळूहळू मैत्री वाढवून पुन्हा सोबत दारू पिण्यास त्यांनी सुरुवात केली. मात्र बबलू याच्या मनात वेगळाच डाव सुरू होता. कोणत्याही परिस्थितीत कांताला आपण सोडायचे नाही.
आपली बायको तर आपल्याला सोडून गेली, पण मग आता प्रेमात सापडलेल्या कांताला दुसऱ्याची बायको म्हणून डोळ्यादेखत लांब कसू कसं जाऊ द्यायचं या विचाराने बबलू हा गोंधळून गेला होता. विष्णूमुळे तिचं लग्न दुसऱ्याशी होते, मग आपण विष्णूचाच काटा काढला तर कांताचं लग्न होणार नाही आणि तिला कोणाचाही आधार राहणार नाही, मग ती आपलीच होईल असा विचार विष्णूच्या आपल्या बबलूच्या डोक्यात आला. मात्र विष्णूचा काटा कसा काढायचा यासाठी तो प्लॅन आखू लागला. पिकावर कीड फवारणीसाठी लागणारे अत्यंत जालिम औषध विषारी औषध विष्णूला दारूतून पाजायचे आणि दारूने त्याचा मृत्यू झाल्याचे भासवायचे असा बबलू याने कट रचला आणि त्याच्या पूर्ततेसाठी तो कामाला लागला. बबलू याने ते औषध आपल्या नात्यातील बेंबळी, तालुका जिल्हा धाराशिव येथील एका औषधी विक्री केंद्रावरून आणले आणि ते औषध दारूमधून विष्णूला पाजल्यानंतर विष्णूचा हिशोब चुकता होणार होता या आनंदात बबलू शिंदे हा होता. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विष्णू आणि बबलू यांनी दारूची पार्टी केली. बबलूने दारू आणली आणि विष्णूला दिलेल्या दारूत त्याने आणलेले कीटकनाशक मिशक मिळवले व ते विष्णूला पिण्यास दिले आणि थोड्याच वेळात विष्णू हा दारू पिऊन जागेवरच कोसळला. त्याच्या तोंडातून फेस येऊ लागल्याने त्याला शेजाऱ्यांनी प्रथम ढोकी येथील रुग्णालयात आणले, मात्र पुढील उपचारासाठी धाराशिव येथे पाठवून दिले. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांना पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये कळाले की विषारी औषध पोटात गेल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे त्या अहवालामध्ये निष्पन्न झाले होते. त्यावेळी पोलिसांनी ढोकी पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. विष्णू विठ्ठल शिंदे वय वर्ष पन्नास, राहणार कावळेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव याच्या खून प्रकरणी विविध कलमानुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. पोलिसांनी विष्णूची पत्नी आणि इतरांचे जबाब घेतले. त्यावेळी बबलू आणि विष्णू शिंदे हे दोघेजण दारू पित असताना दारूचा रंग वेगळा असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांना सांगण्यात आली. त्याच आधारावर पोलिसांनी आपल्या तपासाला गती दिली. नेहमी पित असलेली दारू आणि त्या दिवशी पिलेली दारू यांच्यातील रंगाचा बदल पोलिसांना आरोपीच्या मानगुटीपर्यंत पोहोचण्यासाठी कामी आला. यामध्ये बबलू रंगा शिंदे वय वर्ष सव्वीस, राहणार कावळेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव याचे नाव आरोपी म्हणून म्हण तपासामध्ये पुढे आले.
विष्णू शिंदे याच्या खुनाचा प्रकरणाचा तपास सुरू ठेवून संशयित आरोपीला विश्वासात घेऊन नेमकं काय आणि कसं घडलं याची चौकशी केली. मात्र प्रत्येक वेळी विसंगत आणि दिशाभूल करणारी माहिती बबलू हा पोलीस अधिकाऱ्यांना देत असल्याचं लक्षात आलं. याचा अर्थ खरी माहिती लपवून तो पोलिसांना चकमा देण्याचा प्रयत्न करत आहे हे पोलीस अधिकाऱ्यांच्या नजरेतून सुटलं नाही. पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला तरीही तो काही खरी माहिती सांगत नव्हता. विष्णूचा झालेला मृत्यू आणि तो कोणत्या विषामुळे होऊ शकतो याची चा चाचपणी आपल्या ओळखीच्या व्यावसायिक मंडळीकडून आणि सहकारी बांधवाकडून त्यांनी घेतली. बबलू याने ज्या दुकानातून कीटकनाशक खरेदी केले त्या दुकानातून पोलिसांनी C C T V footage हस्तगत केले. बबलू रंगा शिंदे याने हे जहर दारूमध्ये मिसळून विष्णू विठ्ठल शिंदे याला पाजून त्याचा खून केला असे सरळ सरळ तपासामधून निष्पन्न झाले. तसेच त्याचे आवश्यक पुरावे देखील पोलिसांनी हस्तगत केले. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.